तर मी पण सुद्धा नारळ फेकणार आहे. तर काय मित्रांनो, आज आहे होळी. तर होळी म्हटली की मस्त आहे की मजा तर येतेच, मस्त भिजायला भिजायला मजा येते. उद्या भिजणार आहे, आज तर होळी पेटवणार आहे. हे बघा कोण मारते मला फणी, कोण मारते रे? हा बघ, हा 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 मस्ती करतोय माझ्याशी. तर बघूया आज काय काय होणार आहे ते. थांब रे, उचापत्या चालू आहेत. ए काय करतोय? हा फणीने खेळतोय. पुरणपोळीची तयारी चालू आहे. आज पुरणपोळीचा बेत आहे मित्रांनो. पुरणपोळी आणि मस्त कटाची आमटी, लय भारी कॉम्बिनेशन राव, लय भारी लागते. आणि त्यात दुधासोबत पण भारी लागते. याचं काय चालू आहे? काय काय करतोय बाबुडी? खराब होईल ना ते. हे असंच मारत राहतो कुठे पण. आणि अशी मस्ती करायला पाहिजे. हो बोल, मस्ती करायला पाहिजे तुला ना? मारायचं नाही असा. मित्रांनो, आमच्या एरियातली आज होळी आहे आणि खूप शेवटची होळी असेल ही, कारण की सगळे रहिवासी आहेत. जी चाळ आहे ती तुटणार आहे आणि तिथे बिल्डिंग बनणार आहे. तर ही आमची सर्वांची शेवटची होळी असणार आहे एकत्र. पण तरी पण आम्ही होळीला एकत्र जमू अशी आशा आहे. होळीमध्ये नारळ टाकतायत. ठीक आहे, सगळे होळी एका सगळे जमलेत आमचे, सगळी माणसं जमलेली आहेत, सगळे लोक टाकतायत. आता मस्तपैकी पोरांची पण धमाल चालू आहे. तर मित्रांनो, इथे आमची चाळ आहे. इथे लाईटेमुळे दिसत नाहीये. तर हे आमच्या सर्व्हिस रोडच्या बाजूला होळी आम्ही अशी लावतो मस्तपैकी. हे सगळेजण होळीसाठी एकत्र येतात आणि ज्यांच्या कामातून व्याप जे आहे, ॲक्च्युली थोडंसं इमोशनल व्हायला होतं.
रे पालकी गावदेवी बस, सोन्याची पालकी रुपयाच ठस, रे पालकी कोण देव बस, रे पालकी रुपा देवी बस,
हा असं टाकायचं.
सोन्याची पालकी रुपयाच ठस, रे पालकी.
खूप अटॅचमेंट आहे या सणाशी आणि इथे खूप खेळलो आहे, त्याच्यामुळे असं खूप फील होतं यार, कारण याच्या पुढे आपल्याला ती होळी अशी असेल किंवा माहिती नाही कशी असेल.
तेरे पालके कोण बस,
तेरे रे पालकी कोण देव बस,
तेरे पालक बरी पोटरी देव बस,
तेरे रे पालकी बरी पोटी देव बस.
सोन्याचे पालके रुपयाचे टस,
सोन्याची पालकी रुपयाचं ठस,
तेरे पालके वंदे बस,
तेरे रे पालकी वंदे हो बस.
सोन्याचे पालके रुपयाचे टस,
सोन्याची पालकी रुपयाचं ठस,
तेरे पालके ठेंबे बस,
तेरे रे पालकी खेंदे हो बस.
सोन्याचे पालके रुपयाचे टस,
सोन्याची पालकी रुपयाचं ठस,
तेरे पालकी कोण बस,
तेरे पालकी कोण देव बस.
मित्रांनो, आता होळी, मित्रांनो, मी पण सुद्धा नारळ फेकणार आहे. इंटरनेट बंद.
नाही, हे ती नेटची.
इंटरनेटची.
5 मिनिटं थांबेल.
हे हवा आला का बरोबर?